अनारसे म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान. हा, आता काय काय करायचं सांगा.
हे हे पहिल्यांदा आपण तांदूळ घ्यायचे, 3 दिवस भिजत घालायचे.
बर.
हे 3 दिवस तांदूळ भिजत घातले, रोज याचं पाणी बदलायचं, म्हणजे याला आंबट वास वगैरे काही येत नाही. 3 दिवस झाल्यानंतर चौथ्या दिवशी ते तांदूळ निथळायचे. निथळल्यानंतर छान पांढऱ्या कपड्यावर पसरून घालायचे हे तांदूळ. ह्याचं सगळं पाण्याचा अंश गेला पाहिजे आणि आपल्या हाताला लावून बघितल्यावर ते कोरडे वाटले पाहिजेत तांदूळ.
बर.
कोरडे झाल्यानंतर ते मिक्सरमध्ये
आपण घरीच फिरवू शकतो.
मिक्सरमध्येच करायचं, गिरणीत करायचं नाही.
ओके, तर नाही.
हां, याचं आणि चाळणीने चाळून घ्यायचं.
ओके. हा हा.
असं पीठ तयार झालेलं असतं. पीठ तयार झालं की त्याला पाऊण वाटी गूळ घालायचं.
गूळ घालून टाकू.
हो, आणि ते पीठ पीठ घालायचं.
आणि आता वरती परत पीठ. हा, म्हणजे हा मिक्सर पण आपला हा, आणि फिरलं जाईल व्यवस्थित.
चिकटत नाही. हां, असं म्हणून मध्ये गूळ घालायचा, खालीवर पीठ.
असं हे छान एकत्र झालेलं आहे.
हे आता पीठ परातीमध्ये घालून घ्यायचं आणि हाताने जरा छान त्याला मळून घ्यायचं.
हा, आता हे असं छान मळून घ्यायचं आणि डब्यामध्ये भरून ठेवायचं.
छान मळून झालेलं भरून ठेवायचं.
कोरडंच पीठ आपल्याला बंद करून ठेवायचं आहे आणि त्या गुळाला जे पाणी सुटतं त्याच्यापासूनच ह्या कन्सिस्टन्सीचं हे पीठ तयार होतं. इथं बघा, म्हणजे याला काहीही आपण पाणी, दूध, तूप काहीही लावलेलं नाही, खरं किती छान तयार झालेलं आहे हे पीठ.
मळून घ्यायचं जरा असं छान तुपाचा हात लावायचा आणि असं छान मळून घ्यायचं आहे.
हां हां, हे बर
असं छान मळून आपल्या हाताला चिकटत नाही असं वाटलं की त्याचा छोटा गोळा करून घ्या.
बर.
आपल्याला कसा साईज हवा खसखशीमध्ये बुडवायचं आणि मग असं बोटाने थापायचे, ते असं उचलले पाहिजे. खसखशीमुळे ते उचलतात, चिकटत नाही आणि पूर्णपणे त्या बोटाने वडा अनारसा थापला गेला पाहिजे. हे बघा, हे असं.
आता इथं आम्ही गरम तूप गरम करून घेतले, तेल अजिबात घातलेलं नाही. तेल तूप मिक्स करू नका, तूप तर तूप, तेल तर तेल. आम्ही तर तूप घेतलंय. कधी बरी
आणि तो असा सोडायचा आहे, खसखशीची बाजू वर करायची.
तूप जे आहे ते चांगलं कडकडीत तापलं पाहिजे.
पण तापलं पाहिजे,
जर टेम्परेचर कमी असेल तर अनारसे आपले त्याच्यामध्ये विरघळतात.
पिसकतात.
ओके, बर, एवढंच झालं.
हे बघा,
ओके,
आणि काढल्यावर त्याला चाळणीमध्ये असं उभं करून ठेवायचं, म्हणजे त्यातलं सगळं तूप असलेलं खाली पडतं, वाया जात नाही.
म्हणजे त्यातलं जे बर.